हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करूनही व त्यांच्या विरोधात गटविकास अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करूनही गटविकास अधिकारी शबाना मोकाशी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करून खोतवाडी येथील माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश दिगंबर पाखले यांनी स्वतःला पंचायत समिती कार्यालयात दुपारी 3:30 वाजल्यापासून पंचायत समिती कार्यालयातील सहाय्यक गटविकास अधिकारी उद्धव महाले यांच्या कार्यालयात स्वतःला कोंडून घेतल्यानं एकच खळबळ उडाली. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील तत्कालीन ग्रामविकास अधिकारी अनंत सखाराम गडदे यांनी 2021 ते 2023 या कार्यकाळात यांनी जवळपास 40 लाख व सध्याचे ग्रामविकास अधिकारी स्मिता बोंदर्डे यांनी सध्या 6 लाखाचा आर्थिक भ्रष्टाचार केल्याचे सबळ पुरावे असताना याबाबत गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्याकडे रीतसर तक्रार करूनही त्यांनी दुर्लक्ष करून कारवाईस टाळाटाळ केल्यानं तक्रारदार व माहिती अधिकार कार्यकर्ते पाखले यांनी वरिष्ठांकडे याबाबत तक्रार केली होती. संबंधित प्रकरणाची सुनावणी होऊन त्यांनी चौकशीचे आदेश गटविकास अधिकाऱ्यांना दिले. मात्र गटविकास अधिकारी यांनी चौकशी न करता प्रकरण लांबणीवर ठेवत संबंधित अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्याचा आरोप माहिती अधिकारी कार्यकर्ते पाखले यांनी केलाय. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन संबंधित प्रकरणाचा पंचनामा करून आर्थिक भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत पंचायत समितीच्या कार्यालयाच्या खोलीतून बाहेर न येण्याचा पवित्रा घेतला. त्यामुळे पंचायत समिती कार्यालयातील प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. यावेळी हातकणंगले पोलिसांना पाचारण करण्यात आलं. मात्र संबंधित तक्रारदार ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत बाहेर न येण्याचा पवित्रा त्यांनी घेतला. प्रकरण मिटवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांकडून आर्थिक तडजोड करून प्रकरण मिटवण्यासाठी प्रयत्न केल्याचा आरोपही संबंधित माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश पालखे यांनी केला आहे. रात्री उशिरापर्यंत पालखे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न त्यांच्या काही सहकाऱ्यांकडून चालू होता. मात्र पालखे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश पालखे म्हणाले की वारंवार जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही वरिष्ठांकडून कुठलीच कारवाई होत नाही, मात्र त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जात आहे असं सांगितलं. तर कोल्हापूर जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव म्हणाले, संबंधित प्रकरणाबाबत गटविकास अधिकारी हातकणंगले यांना चौकशीचे आदेश दिले होते. त्यांनी याबाबत चौकशी अहवाल तयार केला आहे. तो मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर करून पुढील कारवाई करणार आहोत असं म्हणाले. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
जिल्हा कोल्हापूर. मी ग्रामपंचायतीमध्ये कथित झालेला आर्थिक भ्रष्टाचाराची गेली 2 वर्ष सबळ पुरावा देऊन माननीय BDO गटविकास अधिकारी हातकणंगले आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर जिल्हा परिषद यांना मी ठोस पुरावा देऊन बी त्यांनी ह्याच्यावर काहीही कारवाई केलेली नाही. मग त्या अनुषंगाने मी आज माझं स्वतःला कोंडून घेऊन गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात स्वतःला कोंडून घेतलं.
मी त्यांना आर्थिक भ्रष्टाचाराचे मग एक शासन परिपत्रक आहे की बाबा ज्यावेळी भ्रष्टाचाराचा आरोप होतात त्याची पूर्ण चौकशी एका महिन्यात पूर्ण करायची आणि संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करून रक्कम वसुली करण्याची. तर त्या का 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 म्हणजे त्या GRला शासन परिपत्रकाला केराचा टोपली दाखवून काम करण्याचं काम गटविकास अधिकारी करतात.